मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सातपूर पोलीस स्टेशनच्या नूतन इमारतीचे लोकार्पण. गृहमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज शनिवारी सायंकाळी सातपूर पोलीस स्टेशनच्या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामविकास मंत्री व भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश महाजन, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादा भुसे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व्यासपीठावर उपस्थित होते. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या विशेष प्रयत्नातून या इमारतीसाठी पाच कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. पाहुण्यांचे स्वागत आमदार सौ सीमाताई हिरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केले.
देखील विनंती करते की त्यांनी देवेंद्रजींचा सत्कार इथे करायचा आहे. आपल्या नाशिक शहराचे लाडके करते की त्यांनी सत्कार करायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. बोला भारत माता की, भारत माता की.
यावेळी उद्घाटनानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मान्यवरांनी नव्या पोलीस स्टेशनची पाहणी केली.
आपल्या पोलिसांमध्ये आणता येते. हा सगळा सातपूरचा भाग ताईंनी आताच सांगितलं, एम I D C आहे, मोठ्या प्रमाणात आमचे कामगार बंधू देखील या ठिकाणी राहतात आणि म्हणून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीनं या पोलीस स्टेशनची आवश्यकता होती. जुनी बिल्डिंग खराब होती, नवीन बिल्डिंग करायची होती, ती चांगली बिल्डिंग झाली आहे, पण नुसती चांगली बिल्डिंग होऊन चालणार नाही, तर त्यातनं जो सगळा काही कारभार चालतो तोही चांगला चालला पाहिजे. त्यामुळे मी जे सिनियर पी आय या ठिकाणी आहेत त्यांना आणि त्यांच्या टीमला शुभेच्छा देतो. आणि जसं तुमचं पोलीस स्टेशन सुंदर दिसतंय तसं तुमचं कामही सुंदर असलं पाहिजे. आणि लोकांनी तशा प्रकारे पुढच्या काळात जेव्हा मी नाशिकमध्ये येईल त्यावेळी सातपूरच्या लोकांनी सांगितलं पाहिजे की तुम्ही पोलीस स्टेशनही सुंदर केलं आणि तिथलं पोलीस दलही सुंदर काम करताय, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी देतो. आपल्या नाशिकचे नवीन सी पी या ठिकाणी आहेत, तसे आता फार नवीन ते राहिले नाहीत, पण ते देखील उत्तम काम करतायत आणि मला विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वात नाशिकमध्ये निश्चितपणे सामान्य माणसाला सुरक्षित वाटेल आणि जे गुंड आहेत त्यांना निश्चितपणे या ठिकाणी गुंडागर्दी करण्याची इच्छा होणार नाही, अशा प्रकारचं काम ते करतील हा मला विश्वास आहे. आणि म्हणून त्यांना आणि संपूर्ण दलाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या चांगल्या कार्यक्रमाकरता या ठिकाणी मला निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द.
बघायला मिळतं की गुन्हेगारी निश्चितच आटोक्यात राखण्यास मदत होईल. पोलीस दल हे कायम आपल्या इथे सतत कार्यरत असतात. इथे विविध बारा गाड्यांचा उत्सव असेल.
गणपती उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, खूप मोठ्या प्रमाणात सगळे सण असतील, उत्सव असतील किंवा कार्यक्रम असतील, हे सातपूर भागात खूप उत्साहात पार पडतात आणि या सगळ्याचं नियंत्रण हे आपले पोलीस डिपार्टमेंट हे करत असतात. आणि त्यामुळे मला खात्री आहे की आपल्याला या इमारतीमधून निश्चितच सगळ्या नागरिकांना न्याय देता येईल. मग ते कोणी असो, कामगार असो, ज्येष्ठ नागरिक असो, महिला असो किंवा लहान मुलं असो, कोणी असो, त्यांना आपल्या इमारतीमधून निश्चितच न्याय मिळेल. खरं तर आदरणीय देवेंद्र
त्याचबरोबर ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन यांच्या हस्ते या पोलीस स्टेशनचं उद्घाटन इथे झालेलं आहे.
यावेळी उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सन्मान युगचे प्रकाशन करण्यात आले.
मंत्री तथा गृहमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब.
या प्रसंगी महेश हिरे, भाजपा महिला मंडळ अध्यक्षा सौ माधुरी बोलकर, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सातपूरचे ग्रामस्थ राजाराम पाटील निगळ, चंद्रकिशोर मुंदडा, गोकुळ निगळ, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, कैलास आहिरे, सौ अलका आहिरे, भाजपा प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, राजेश दराडे, सौ प्रतिभा पवार व भारतीय जनता पक्षाचे सातपूर मंडलाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या कार्यक्रमास उपस्थित होते.
मनापासून स्वागत. भार-, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस श्यामजी बडोदे, त्याचबरोबर नगरसेवक योगेशजी हिरे, आमचे उत्तर भारतीय अधि-, अधिकारी जे रिंकूजी सिंग इथे आलेले आहेत, त्यांचं पण खूप मनापासून स्वागत. सर्व सातपूर ग्रामस्थ, त्याचबरोबर पिंपळगाव, पिंपळगाव गोंडला ग्रामस्थ इथे आलेले आहेत. मी त्यांचे खूप मनापासून स्वागत करते. आत्ताच.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.